नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला आता एक सध्याची न्यूज माहित आहे की वनरक्षक पदाच्या काय रिक्त जागा आहेत आणि त्या रिक्त जागांची संख्या साधारणतः 12,000 प्लस आहे असं म्हणणं आहे. पर जे काही जागा असतील ते असतील, जे काही मुद्दे असतील ते असतील, परंतु आपल्याला एक मुद्दा असावा की याचा समस्त अभ्यासक्रम काय आहे, त्या अभ्यासक्रमाची एकदम डिटेलमध्ये माहिती असणं गरजेचं आहे. का तर यामध्ये आपल्याला माहित आहे की जी पात्रता आहे हे पात्रता फक्त 12वी पास आहे. म्हणजे लक्षात घ्या की महाराष्ट्रातले भरपूर विद्यार्थी ह्या परीक्षेसाठी पात्र आहेत आणि ह्या पात्रतेबरोबर जर आपण पाहायचं झालं तर बाकीचा जो याचा अभ्यासक्रम आहे का तर पोलीस भरतीची पात्रता सुद्धा 12वी पास असते आणि वन भरतीची पात्रता सुद्धा 12वी पास आहे. आता यामध्ये दोन्हीमध्ये एक बेसिक फरक आहे. तो बेसिक फरक आपल्याला माहित असेल की वन भरतीमध्ये अगोदर तुमची लेखी परीक्षा आहे आणि या लेखी परीक्षेला 45% मार्क्स पडल्यावर तुम्ही काय होता, मैदानी चाचणीसाठी पात्र होत असता. तर यामध्ये 45% मार्क्स पडून पण फायदा नसतो, का तर 120 मार्कापैकी साधारणतः तुम्हाला 90च्या वर मार्क असतील तर तुम्ही मैदानी चाचणीला जाऊन काहीतरी फायदा होतो. हे 2023 मध्ये आपल्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून ही माहिती व्यवस्थितरित्या बघायची आपल्याला की नेमका याचा समस्त अभ्यासक्रम काय आहे, शेवटपर्यंत बघा, एकही मुद्दा स्किप करू नका, पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सगळी देतो. तर बघा, पहिल्यांदा लक्षात घ्या, वनभरतीच्या संदर्भात जी महत्वाची माहिती आहे त्यामध्ये अभ्यासक्रमाविषयी जर आपण बोलायचं झालं तर अभ्यासक्रमाचे प्रमुख 4 घटक. एक आहे सामान्य ज्ञान, यालाही डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगतो नेमकं काय विचारलं जाणार आहे ते. दुसरं आहे बौद्धिक चाचणी, तिसरं आहे मराठी आणि चौथा आहे इंग्रजी. आता यामध्ये कसं असतंय तुम्ही लक्षात घ्या, टोटल तुम्हाला 60 प्रश्न विचारले जातात आणि प्रत्येक प्रश्न 2 मार्काला असल्या कारणामुळं हा पेपर तुमचा असतो 120 मार्काचा. 120 पैकी तुम्हाला इथं 90 प्लसचं टार्गेट ठेवून चालायचं आहे. किती? 90 प्लस मार्काचं टार्गेट ठेवायचं आहे. का तर तरच तुम्ही पुढं या ठिकाणी आपण पाहतो मैदानी चाचणीला गेला आणि तिथं चांगला स्कोर आला की उत्तीर्ण होता. हे आतापर्यंत याचा इतिहास आहे. तसं एका अँगलनं आपण पाहतो की 120च्या 45% मार्क पडली की तुम्ही मैदानीला पात्र होत असता, हे आतापर्यंत हा नियम आहे. परंतु आपल्याला किती 90च्या वर जाणं गरजेचं आहे. आता यामध्ये बघा, जर तुमचं उत्तर चुकल्यास प्रतिप्रश्न 0.5 अर्धा मार्क ह्या ठिकाणी तुमचा तिथं कट होतोय, किती अर्धा मार्क जातोय, म्हणजे निगेटिव्ह मार्क सिस्टीम आहे. हा विषय इथं लक्षात घ्या. आता इथं आहे सामान्य ज्ञान हा घटक. आता ह्याच्याबरोबर एक गोष्ट लक्षात घ्या, ह्याचं सामान्य ज्ञान विस्तृत आहे आणि म्हणून या ठिकाणी जी बॅच आहे ही बॅच सुद्धा लक्षात घ्या, स्पेशल विजेता बॅच आहे. यामध्ये वनभरतीच्या संदर्भात चारीच्या चारी विषय अतिशय जबरदस्त लेवलनं पूर्ण केलेले आहेत, जे तुमचं 90+ मार्काचं टार्गेट सहज पूर्ण करून देणार आहेत. त्यामध्ये GS, GK, Marathi, इंग्रजी सगळंच आहे, विथ नोट्स आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत आणि त्याच्याबरोबर पुढे येणाऱ्या टेस्ट सिरीज सुद्धा आहे. परंतु घरी बसून जर तुम्हाला अभ्यास करायचा आहे तरी अजून लक्षात घ्या की सामान्य ज्ञानवरती नेमकं काय फोकस तुम्ही केलं पाहिजे. तर इथं पहिला विषय लक्षात घ्या की इथं सामान्य ज्ञान घटकामध्ये महाराष्ट्राचा भूगोल आणि इतिहास. आता महाराष्ट्र राज्याचा भूगोल यामध्ये लक्षात घ्या की तुम्हाला इथं भारताच्या भूगोलवरती प्रश्न विचारतात का? विचारतात, परंतु पर्यावरणाचे प्रश्न विचारतात. जे आपल्याला माहित आहे की भारताचं वनाचं प्रमाण सगळ्यात जास्त कुठं आहे कुठं नाही काय, म्हणजे पर्यावरण रिलेटेड जे क्वेश्चन आहे ते क्वेश्चन भारताचे विचारतील, पण महाराष्ट्राच्या भूगोलचे तर मग कोणताही क्वेश्चन विचारतील, खाडी विचारतील, पर्वत विचारतील, शिखर विचारतील, खनिज विचारतील. म्हणजे तुम्हाला पूर्णपणे महाराष्ट्राच्या भूगोलचे प्राकृतिक असतील, मानवी भूगोलचे असतील, सगळे चॅप्टर करावे लागत असतात. आणि इतिहासामध्ये बघा प्राचीन भारत पण करावा लागतो, मध्ययुगीन भारत करावा लागतो, आधुनिक भारत करावा लागतो आणि समाज सुधारकांचा सुद्धा अभ्यास त्या ठिकाणी करावा लागत असतो. आता वन पर्यावरण हा विषय, हवामान हा विषय आहे, जैवविविधता विषय, वन्यजीवन विषय, पर्यावरण संतुलन हा विषय आहे. म्हणजे एन्व्हायरमेंटल सायन्सला जेवढं तुम्ही राज्यसेवेसाठी करताना, आता राज्यसेवेला तुम्ही म्हणसाल फार डीप असतं, विस्तृत असतं, परंतु विस्तृत असेल ते, पण एरिया तुम्हाला तेवढा सगळा कव्हर करायला लागतो. बायोडायव्हर्सिटी, जैवविविधता कुठं कशी आहे, हवामान बदलाच्या परिषदा कुठं झाल्या, त्याच्याबरोबर आपण पाहतो की जगाचं सगळ्यात जास्त वनाचं प्रमाण, वाघाची संख्या, इतर प्राण्याची संख्या, हत्तीची संख्या, या समस्त बाबी तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं असतं. जे पर्यावरणाचं म्हणजे अन्न साखळी सहित तुम्हाला पर्यावरण माहित असणं गरजेचं आहे. म्हणजे इथं इतिहास, भूगोल आणि पर्यावरण हे तीन विषय केले आणि चालू घडामोडीमध्ये सुद्धा मॅक्सिमम पर्यावरण. तर 15 प्रश्नाचा ज्यावेळेस तुम्ही इथं विचार करताना त्यावेळेस 7 ते 8 प्रश्न हे पर्यावरण रिलेटेड आलेलेच आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आणि यामध्ये पर्यावरणाचा जो मुद्दा आहे हा प्रत्यक्षात समस्त आपल्या बॅचमध्ये तर मी कव्हर केलेलाच आहे, परंतु इथं तुम्हाला कव्हर करायचं असेल तर एकमेव महाराष्ट्रातलं पुस्तक म्हणजे तुषार घोरपडे हे पुस्तक करा. बाकी महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास याच्यासाठी कोणत्याही प्रकारचे पुस्तक केले, इतिहासासाठी 11वीचं पुस्तक केलं तरी सुद्धा तुम्हाला भरपूर होऊन जाते. हा विषय तर सामान्य ज्ञानमध्ये लक्षात घ्या. म्हणजे इतिहासाला 11वीचं जुनं पुस्तक, भूगोलला तुम्ही कुठलंही पुस्तक वापरा आणि पर्यावरणासाठी तुषार घोरपडे, ह्यातून 15 प्रश्नापैकी तुमचे 10 ते 12 प्रश्न आणि चालू घडामोडीत जेवढे तुम्हाला जजमेंटला येतील तेवढे प्रश्न, म्हणजे अशा लेवलला 15 प्रश्न कॅप्चर करायचे असतील तर या वेनं आजपासून सुरुवात करा. का तर पर्यावरण एवढं जास्त बाकीच्या परीक्षेला विचारलं जात नसतंय. तदनंतर आहे बौद्धिक चाचणी. आता बघा, बुद्धिमत्ता चाचणी आणि बौद्धिक चाचणी या विषयामध्ये फरक असतो. बौद्धिक चाचणीला 15 प्रश्न 30 मार्काला येत आहेत. आता यामध्ये बौद्धिक चाचणीत काय राहतं हा विषय पहिल्यांदा लक्षात घेणं गरजेचं आहे. बौद्धिक चाचणीचा जर तुम्ही व्यवस्थितरित्या विचार केला तर एक मुद्दा तिथं आपल्याला कळतो, तो म्हणजे काय की यामध्ये बुद्धिमत्ता तर राहतं आणि थोडंसं अंक गणित पण राहतं. आता हे अंक गणित आणि बुद्धिमत्ता दोन्हीचा प्रकार तुम्हाला माहितीसाठी सांगतो नेमका काय असतो. तर हे अशा प्रकारचं गणित म्हणलं की त्याला सरळ व्याज, चक्रवाढ व्याज असं काय आलं की भले मोठे सूत्र वापरावं लागतात. आता बौद्धिक चाचणी, आता एक रिसेंट परीक्षा झाली BMC, तिथं बौद्धिक चाचणी दिलं आणि धडधडीत गणितावरचे क्वेश्चन विचारले. म्हणजे इथं सुद्धा तुम्ही एक गोष्ट लक्षात आहे की बुद्धिमत्ता जरी इथं लिहिलंय, बौद्धिक चाचणी जरी लिहिलंय तर बेसिक लेवलच्या गणिताच्या सगळ्या टर्म तुमच्या क्लिअर असून पूर्ण बुद्धिमत्ता सुद्धा क्लिअर असावी लागते. आणि हे करायचं झालं तर जास्त काय करू नका, प्रिव्हियस इयर जे क्वेश्चन असतात PYQ म्हणजे 2023 ला जे वनरक्षकची भरती झालती, ह्याचं त्याच्याबरोबर तलाठी भरती झालती, त्या संदर्भातले जेही मुद्दे आहेत, बरोबर आहे ना, 2023 ला IBPS, त्यानंतर 2024 पण असेल, 2025 पण असेल, हे समस्त क्वेश्चन पेपर मी आपल्या टेलिग्रामला टाकलेले आहेत. हे तिथं जा तुम्ही, फ्रीमध्ये आहेत काय, तिथं काय चार्ज लावला जात नाही टेलिग्रामला जॉईन व्हायला, तिथं जा तुम्ही आणि तिथून बुद्धिमत्तेचे जेवढे टाइप्स, गणिताचे जेवढे टाइप्स आहेत ना तेवढे एकदा सोडवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला येत्या परीक्षेमध्ये दिसेल तेच तेच वारंवार वारंवार रिपीट झालेलं आहे, तेच तेच काय आहे वारंवार रिपीट झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे याच्यासाठी एखादं लय मोठं पुस्तक वाचावं अशी गरज नाही, परंतु एक गरज नक्की आहे. आपल्या इथं मंगेश लोंढे सर आहेत, शरद सर आहेत, यांनी हे सगळे प्रश्न घेऊन ह्या ठिकाणी कसे सोडवायचे ह्या समस्त गोष्टीची चर्चा बॅचमध्ये केलेली आहे. तुम्हालाही त्याचीच गरज असते का तर एखाद्या गोष्टीला सोडवायचं हा मुद्दा येतो त्यावेळेस काय टेक्निक्स आपल्याकडे असावं लागतात, काय मुद्दे आपल्या जवळ पाहिजेत जे की आपल्याला अजून अभ्यास सोपा करतील. का तर हा अभ्यास असा आहे की जे जीके जरी तुम्हाला इतर परीक्षेला कामाला नाही आलं तर गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी हे तुम्हाला राहिलेल्या सगळ्याच सरळ सेवेसाठी कामाला येत असतं. आणि म्हणून लक्षात घ्या, वन भरतीच नव्हे तर कुठल्याही भरतीला ह्या गोष्टी असणं फार गरजेचं तुम्हाला आहे. तदनंतर विषय राहिला मराठीचा आणि इंग्रजीचा. आता बघा, हे दोन विषय मराठी आणि त्याच्याबरोबर असणारा इंग्रजी विषय. आता इथं 15 प्रश्न दोन्हीवरती ज्यावेळेस विचारतात ना त्यावेळेस इथं आता बघा उतारा पण कधी कधी विचारतात, पण ते सिलेबसमध्ये मेन्शन असला तर विचारतात. आणि एकदा उतारा विचारला तर 5 प्रश्न उतार्यावरचे येतात, जे मराठीत पण येणार आणि इंग्रजीत पण 5 प्रश्न येणार. आता याला काय नाही, याला कुठल्या पुस्तकाची गरज आहे का नाही, काय गरज नसते. म्हणजे हे तुम्हाला वारंवार प्रॅक्टिसनं सुटणार आहे, हे वारंवार अभ्यासानं तुम्हाला हे उतारे सुटत असतात, तोपर्यंत हे उतारे सुटणार नाहीत. आता उर्वरित जर मुद्दा याचा पाहायचा झाला तर इथं एक विषय लक्षात घ्या की इथं उर्वरित मुद्द्यामध्ये काय होतं तर उर्वरित विषयाचा ज्यावेळेस तुम्ही विचार करता तर इथं काय क्वेश्चन आहेत, ह्या क्वेश्चनचा जर आपण अभ्यास केला तर इथं मराठी आणि इंग्रजीला शब्दधन, इंग्रजीमध्ये त्याला आपण व्होकॅब्युलरी असं म्हणतो. काय शब्दधन अर्थात व्होकॅब्युलरी, त्या व्होकॅब्युलरीवरती 5-6 प्रश्न येतात. म्हणजे काय असतं बघा, शब्दधन मराठीमध्ये समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, एकाच शब्दासाठी एका वाक्यासाठी एखादा शब्द, अशा प्रकारचे जे प्रश्न असतात ना हे 4-5 प्रश्न आहेत. म्हणजे प्युअर, ज्याला आपण प्युअर व्याकरण म्हणतो, प्युअर व्याकरण या ठिकाणी ज्यामध्ये येतं हे प्युअर व्याकरण फार कमी आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे ज्यामध्ये एकंदरीत पाहायचं झालं की प्रत्यक्षात ग्रामरशी तुमचा जो संबंध येतो हा फार कमी येतो, इंग्रजीमध्ये पण आणि मराठीमध्ये पण, इकडे दोन्हीकडे पण तसंच आहे. म्हणून इथं व्होकॅबचा भाग जो आहे दोन्हीकड आणि उतारा जर आला तर हे 10 प्रश्न इथंच तुमचे मराठीचे बनतात आणि इथं पण इंग्रजीचे 10 प्रश्न इथं असेच बनतात. जसं की इंग्रजीत सुद्धा समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द हे मुद्दे होऊ शकतात ना. आता एक गोष्ट लक्षात घ्यायची आवश्यकता अशी आहे की हे सगळं 10 प्रश्न तुम्हाला मिळतील कुठून, तर हे मिळतील एकाच ठिकाणावरनं, प्रिव्हियस इयर पेपर.
म्हणजे आपल्या टेलिग्रामवरती प्रिव्हियस इयर पेपर सगळे आहेत, पिन सेक्शनमध्ये ऍड केलेले आहेत. ते जर प्रश्न तुम्ही ना तोंडपाठ करून ठेवले ना तर 7 ते 8 प्रश्न तुम्हाला तिथूनच दिसतील व्होकॅब्युलरीमधून. नवीन प्रत्येक परीक्षेला 2-3 वाढवले जातात. मग ते कुठनं वाढवले जातात त्याच्याबद्दल तुमची जी बेसिक इंग्रजीची गणिताची पुस्तकं आहेत ते तुम्हाला इंग्रजीची मराठीची पुस्तकं आहेत त्यातून मिळतील, ज्याला आपण बेसिक काय गोष्टी म्हणतो, वाढवलेले शब्द. का तर जर सगळेच PYQ repeat व्हायला लागले तर मग नवीन परीक्षा घ्यायला अर्थ म्हणजे विषयच राहत नाही ना. म्हणून PYQ मधून 7 ते 8 जरी आले तर इतर गोष्टी तुम्हाला कुठून कराव्या लागणार आहेत, तर नव्यानं अभ्यासाव्या लागणार आहेत. आणि राहिलं जे ग्रामर आहे हे 5 प्रश्न, 5 ते 6 प्रश्न ग्रामरवरती येतात आणि ते सहजरित्या तुम्ही तिथं कव्हर करचाल. आतापासून अभ्यास करा, का तर ऍड यायची काहीतरी शक्यता आहे असं बऱ्याच जणांचं मत आहे, तर त्याच्यामुळं तुम्ही अभ्यासात राहा, का तर हे विषय तुम्हाला कुठं ना कुठं कामी येतीलच येतील. आणि या बॅचच्या माध्यमातून तुम्हाला सगळेच मुद्दे नक्की क्लिअर होतील, येतो तुम्हाला एवढी पक्की गॅरंटी देतो. का तर या बॅचच्या माध्यमातून एक 90+ प्रश्नाची सहज तयारी तुमची होऊन जाते, हे छाती ठोकपणे तुम्हाला मी इथं सांगू शकतो की होऊन जाते तयारी. का तर शिकवताना आपण मागं काहीच ठेवलेलं नाही. चलो असो, काय हरकत नाही. आणि बॅचची प्राइस पण एकदम कमी आहे, का तर जेवढी पुस्तक घ्यायला पैसे लागणार आहेत त्याच्यापेक्षा कमी किमतीत ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. तर या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.